माननीय अध्यक्ष महोदय, भारताच्या मराठा लष्करी भूप्रदेश यास युनेस्कोचे जागतिक वारसा मानांकन मिळाल्याबाबतचं निवेदन मी या ठिकाणी करतो आहे. माननीय सभागृहाला कळविण्यास मला अत्यंत आनंद होतो आहे की महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे बारा किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो.